नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत.
ओव्याची पानं आपल्यासाठी एक वरदानच आहेत. आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर अशी ओव्याची पानं आहेत. एखाद्या सुपर फूडपेक्षा काही कमी नाहीत. पोटांच्या सर्व समस्या, पोटदुखी असेल किंवा जळजळ असेल किंवा पोट फुगणे असेल, अशा अनेक पोटांच्या विकारावरती ओव्याची पानं खूप फायदेशीर आहेत. तसेच तोंडाची दुर्गंधी असेल किंवा अन्नपचन समस्या असेल, अशा छोट्या मोठ्या अनेक आजारांवरती ओव्याचे पान हे अतिशय गुणकारी आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
ही ओव्याची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि थोडीशी सुकवून देखील घेतलेली आहेत. ओव्याची पानं ही जरा तिखट असतात, त्यासाठी मी हिरवी मिरची थोडी कमीच घेतलेली आहे. या ठिकाणी पहा, मी 3 हिरवी मिरची, 1 चमचा साखर, 1 चमचा अख्खे धने, 4 लसण पाकळ्या, अर्धा लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहेत. तुम्हाला अजून याच्यामध्ये काही साहित्य वाढवायचे असतील तर तुम्ही वाढवू शकता आणि काही कमी करायचं असेल तर तुम्ही कमीही करू शकता. हे सर्व साहित्य जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्येच आपल्याला हे पानांचे जे आहेत तुकडे करून टाकायचे आहेत. खूप छान रेसिपी आहे पहा ही. तुम्ही ही चटणी जी आहे चपातीला लावून खाऊ शकता किंवा एखाद्या आपण भजीबरोबर खाऊ शकतो किंवा वडापावसोबतही खाऊ शकतो. खूप छान लागते ही रेसिपी आणि चटणी एकदा नक्की करून पहा. याच्यामध्ये पहा अर्धा चमचा काळे मीठ घालत आहे. हे आपलं नेहमीच्या वापरातलं टाटा मीठ आहे, ते 1 चमचा टाकत आहे, छोटा चमचा आहे पहा. ही थोडीशी काळी मिरी पावडर आहे आणि हा अर्धा घेतलेला लिंबू याच्यावर पिळायचा आहे. तुम्ही अख्खा लिंबू टाकू शकता, पण मी अर्धाच टाकत आहे. वरण भातासोबतही तोंडी लावायला तुम्ही चटणी करू शकता किंवा तुमची तोंडाची चव गेली असेल त्यावेळेस पण तुम्ही चटणी करून खाऊ शकता. तोंडाची गेलेली चव देखील याने परत येते. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा, आपल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी अशी ओव्याच्या पानांची चटणी तयार आहे. याला तडका वगैरे द्यायची काही आवश्यकता नाही आहे. मिक्सरमधनं फिरवलं की आपली चटणी तयारच होते.
तुम्हाला चटणी किती पातळ आणि किती दाटसर हवी यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता.
आपण एका भांड्यात काढून घेऊयात. मग सर्दी खोकला झाला असेल, सर्दी खोकल्याने तुमची छाती वगैरे जाम झाली असेल तेव्हा पण तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तुम्हाला लगेच आराम भेटतो. आणि आपली चटणी तयार आहे. कोणत्याही स्नॅक्ससोबत तुम्ही खाऊ शकता. वडापाव, समोसा पाव, अगदी चपातीला लावूनही खाऊ शकता आणि वरण भातासोबतही खाऊ शकता. तर नक्की तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. तर तुम्हाला आजची ओव्याच्या पानांची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.